नमस्कार, मी सुशांत. मी अ, आपल्या इथे बी एम एस फायनल इयरचा विद्यार्थी. तसं माझं मूळ गाव पंढरपूर आहे. तर मी कनेक्ट करतो पांडुरंगाला माझ्या सध्याच्या प्रोफेशनशी. तर तिथून मी माझ्या कवितेची सुरुवात करतो की रुक्मिणीला गजरा माळताना तिच्या डोळ्यात मग्न व्हावा, रुक्मिणीला गजरा माळताना तिच्या डोळ्यात मग्न व्हावा, आजार जडावा प्रीतीचा आणि विठ्ठल माझा रुग्ण व्हावा, आजार जडावा प्रीतीचा आणि विठ्ठल माझा रुग्ण व्हावा, गोळ्या नाही कविता देईन उपचार म्हणून देवा, स्टेथो सोडून टाळ देईन सलाईन म्हणून मेवा, कॉट म्हणजे देवघर आणि वाफारा म्हणजे धूप, कॉट म्हणजे देवघर आणि वाफारा म्हणजे धूप, फळ तुझा नैवेद्य आणि पंचामृत तुझं सूप, ग्रंथ तुझा रिपोर्ट आणि आरती तुझी नाडी, तेज तुझे देवा आणि थर्मामीटर काडी. एवढं नाही होय देवा तुला भक्तासाठी जमायचं, एवढं नाही होय देवा तुला भक्तासाठी जमायचं, पाठीवरती हात ठेवून तू फक्त लढ म्हणायचं, तू फक्त लढ म्हणायचं. आध्यात्मिक सुरुवात झालेलीच आहे आणि इथे युथ भरपूर आहे, तर काही शृंगार रसाचे काही रंग टाकू इच्छितो की तिच्या तेजातून पाझरणारे तेज मजला प्यायचे होते, तिच्या तेजातून पाझरणारे तेज मजला प्यायचे होते, धुंद होऊन प्रेमात तिला अलगद जवळ घ्यायचे होते. तिच्या तेजातून पाझरणारे तेज मजला प्यायचे होते, धुंद होऊन प्रेमात तिला अलगद जवळ घ्यायचे होते. ती शोधत राहिली उपाय मला शुद्धीत आणण्याचा, ती शोधत राहिली उपाय मला शुद्धीत आणण्याचा, पण तिचे तेज पाहून मला थोडीच शुद्धीत यायचे होते, थोडीच. आणि आजकाल लग्नाचा सीझन खूप जास्त सुरू आहे आणि करवली कन्सेप्ट माहित असेल सगळ्यांना की नवरीच्या मागे फिरणारे तीन चार जणी पार्सल असतात असे इकडे तिकडे आणि पूर्ण तिथले बॉईज त्यांच्याकडे अट्रॅक्टेड असतात. तर मी माझ्यावालीला कमिटमेंट दिली होती की तुझ्या परी नाव कोणाचं यामुखी घेणार नाही, तुझ्या परी नाव कोणाचं यामुखी घेणार नाही, मित्राच्या लग्नात करवलीकडे जास्त लक्ष देणार नाही. आणि सकाळची वेळ असं इमॅजिन करा, पहाटेचे चार पाच वाजले, चंद्र आणि सूर्य सोबत दिसत आहेत आणि सूर्याची अगदी पहिली पहिली कोवळी किरण चंद्रावरती पडतायत. तो सीन आठवा. तर पहाटे चंद्रावर सूर्याचे जसे किरण कोवळे पडावे, पहाटे चंद्रावर सूर्याचे जसे किरण कोवळे पडावे, तिच्या माझ्या भेटीचे असे अनेक सोहळे घडावे, तिच्या माझ्या भेटीचे असे अनेक सोहळे घडावे.
आणि काही फुलं आवडीची असतात प्रत्येकाच्या, कुणाला गुलाब आवडतो, कुणाला खुश दिसणं आवडतं. आजकाल इंस्टाग्रामच्या युगमध्ये असं आहे की तुम्ही एक्झॅक्टली खुश आहात की नाही हे लोकांना नाही पडलेलं, पण तुम्हाला दाखवायचं की तुम्ही खुश किती आहे. त्यावरती ही एक कविता आहे की बोचणाऱ्या गुलाबांचा ध्यास नसावा. काटे असतात ना, बोचणाऱ्या गुलाबांचा ध्यास नसावा, उगीच सुखी दिसण्याचा प्रयास नसावा. बोचणाऱ्या गुलाबांचा ध्यास नसावा, उगीच सुखी दिसण्याचा प्रयास नसावा. जपावा आपला मोगरा स्वच्छ शुभ्र निर्मळ. आपली वाली बघा, जपावा आपला मोगरा स्वच्छ शुभ्र निर्मळ, उगाच परक्या चाफ्याचा अट्टहास नसावा. उगाच परक्या चाफ्याचा अट्टहास नसावा. आणि असंच काही कवितांचा शेवट करताना मला हे सांगू वाटतं की ज्या गावातून मी आलोय, ज्या गावाने मला इतकं दिलंय पंढरपूरनं, त्याच्यावरती प्रत्येक कवीची एक अपेक्षा असते की शेवट काय व्हावा, म्हणजे त्याच्या कलेचा शेवट कसा व्हावा, याबद्दल प्रत्येकाचे काही मॅनिफेस्टेशन असतात. तर माझं मॅनिफेस्टेशन हे आहे की हृदयाचे अरण्य असे मज कवितेने पेटावे, हृदयाचे अरण्य असे मज कवितेने पेटावे, की क्षणभर उतरून विठोबानेही रुक्मिणीला भेटावे, की क्षणभर उतरून विठोबानेही रुक्मिणीला भेटावे.